नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्राई एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक पाच हजार सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.